नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा एकवीस ऑगस्ट रोजी वितरित करण्यात आला आहे. तर बरे हा हप्ता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा झाला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होत आहे. परंतु बरेचसे शेतकरी असे सुद्धा आहे की त्यांचे सर्व काही बरोबर असूनही त्यांना अजूनपर्यंतही हा हप्ता जमा झालेला नाही. तर तुमचा हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे का नाही हे तुम्ही सहजरित्या तुमच्या मोबाईलमध्ये दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर हेच कसे चेक करायचे आपण या व्हिडिओमध्ये live process step by step पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला P F M S dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही त्या वेबसाईटवरती क्लिक करूनही डायरेक्टली या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन देण्यात आले आहे. तर यामध्ये तुम्ही चार नंबरला तुम्हाला पेमेंट स्टेटस हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर पेमेंट स्टेटसमध्येच D B T status tracker हा ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे कॅटेगरी निवडून घ्यायची आहे. तर इथे कॅटेगरीमध्ये बघू शकता पी एम किसान, नरेगा म्हणजेच वेगवेगळ्या योजनेचे इथे नाव देण्यात आले आहे. तर तुम तुम्हाला खाली येऊन सनी D B T N S M N Y या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, म्हणजेच नमो सन्मान निधी योजना या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसेल. तर इथे तुम्हाला पेमेंट हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. पेमेंट हा ऑप्शन निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला एंटर ॲप्लिकेशन I D, तर इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D हा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ॲप्लिकेशन I D नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या इन स्क्रीनला ॲप्लिकेशन I D कसा काढायचा याचा व्हिडिओ लावला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन I D काढून घ्या आणि इथे ॲप्लिकेशन I D टाका. ॲप्लिकेशन I D टाकून झाल्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा कोड दिसत आहे तो कॅप्चा कोड जसाचा तसा तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. सर्च ऑप्शनवर क्लिक करताच इथे लाभार्थ्याची संपूर्ण माहिती ओपन होईल. तर इथे तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन I डीसुद्धा इथे दाखवण्यात आला आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे नावसुद्धा इथे दाखवण्यात आले आहे. त्या त्याचबरोबर लाभार्थ्याचा आधार क्रमांकाचे शेवटचे चार डिजिटसुद्धा इथे दाखवण्यात आले आहे. तर इथे मेन म्हणजे इथे तुम्हाला फाइंड स्टेटसच्या समोर अप्रूव्ड बाय एजन्सी असं दाखवायला पाहिजे, म्हणजेच तुमचा हप्ता हा अप्रूव्ह करण्यात आला आहे. तर कधी करण्यात आला आहे तर तिथे तुम्ही बघू शकता एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून वीस मिनिटाला तुमचा हप्ता हा अप्रूव्ह करण्यात आला आहे. तर इथे रक्कमसुद्धा दाखवण्यात आली आहे, दोन हजार रुपयाचा हा हप्ता तुमचा अप्रूव्ह करण्यात आला आहे व क्रेडिट स्टेटसच्या समोर तुम्हाला पेंडिंग दाखवत आहे. तर तुम्हाला जर पेंडिंग दाखवत असेल तर तुमचा हा हप्ता आज उद्या जमा होऊन जाईल. तर तुम्हाला इथे अप्रूव्ड बाय एजन्सी दाखवत असेल तर तुमचा शंभर टक्के हा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला हप्ता मिळणार आहे की नाही सहजरित्या चेक करू शकता. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.